मी तर जाय.
नाही, आता वर.
तशीच आहे, तशीच आहे.
आदरणीय व्यासपीठावरील विराजमान सर्व मान्यवर माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी संग्राम माणिक जाधव लाल बहादूर शास्त्री यांच्या भूमिकेतून बोलतोय. वाराणसी येथे माझा जन्म झाला. मी 1.5 वर्षांचा असताना माझ्या वडिलांचे निधन झाले. तेव्हा माझी आई आणि मी विजापुरात राहायला गेलो माझ्या मामाकडे. तेव्हा मी 11 वर्षांचा असताना महात्मा गांधी हिंदू विश्व विद्यालयात काहीतरी कामानिमित्त आले होते. त्यांच्या भाषणाने मी भारावूनच गेलो. तेव्हा मी असं ठरवलं, मी त्यांच्यासोबत माझं आयुष्य जगायचं. मी त्यांच्यासोबत लहान मोठ्या चळवळी उभारल्या. चंपारण्य सत्याग्रह व स्वदेशी या लहान मोठ्या चळवळीमध्ये मी सहभाग घेतला होता. एक दिवस माझ्यासाठी असा उजाडला की मला भारताचा दुसरा पंतप्रधानाचेच पद मिळाले. तेव्हा मी असं ठरवलं, माझा शेतकरी राजा आणि वीर जवान जोपर्यंत सुखी होणार नाही तोपर्यंत आपणही समाधानी होणार नाही, हा माझा दृढ आत्मविश्वास होता. तेव्हा मी भारताचा दुसरा पंतप्रधान असतानाही भारताचे व पाकिस्तानचे दुसरे युद्ध सुरू झाले. तरीही मी डगमगलो नाही. मी रशियाची मदत घेऊन पाकिस्तानला हरवलं. माझा शेतकरी राजा जो आज आत्महत्या करतोय, कारण त्याच्या मालाला हमी भावच मिळत नाही. माझ्या शेतकरी राजानं जर आज पिकवलं नसतं तर आपण काय खाल्लं असतं? माझ्या वीर जवानांनी जर कधी सीमेवर उभे राहिले नसते तर आपण आपल्यावर कोणी हल्ला करू शकलं असतं? शेवटी जाता जाता एकच सांगतो, जय जवान जय किसान, जय.